shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील panchami ही lakshmipanchami म्हणून साजरी केली जाते आणि यावर्षी lakshmipanchami शनिवारी म्हणजे 13 एप्रिल रोजी साजरी होणार आहे. संपत्ती आणि समृद्धीसाठी समर्पित या दिवशी देवी लक्ष्मीची उपवास आणि उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर हे कायम टिकून राहतं. नवीन वर्षातील पहिली panchami असल्याने लक्ष्मी पंचमीला विशेष महत्त्व आहे. असे म्हणतात की एकेकाळी देवी लक्ष्मी देवतांशी रुसली आणि क्षीरसागरात गेली. महालक्ष्मीचे गमन झाल्यामुळे सर्व देवता श्रीविहीन झाले. तेव्हा देवराज इंद्र यांनी देवीला पुन्हा प्रसन्न करण्यासाठी कठोर तपस्या केली आणि विशेष विधिविधांनी त्यांच्यासाठी व्रत केले. त्यांचे अनुसरण करत इतर देवतांनी देखील देवी लक्ष्मीसाठी व्रत केले. देवताच नव्हे तर असुरांनी देखील देवीसाठी उपवास उपासना हे केले. या पूजेमुळे देवी खूप प्रसन्न झाली आणि आपल्या भक्तांची हाक ऐकली. व्रत समाप्ती पश्चात माता पुन्हा उत्पन्न झाली आणि त्यांचा विवाह श्रीहरी विष्णूसह संपन्न झाला. देवता पुन्हा देवीची कृपा मिळाल्यामुळे धन्य झाले. ही तिथी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची panchami तिथी असल्याचे मानले जाते आणि म्हणूनच ही तिथी lakshmipanchami व्रत रूपात साजरी केली जाते. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला लक्ष्मी पंचमीच्या दिवशी फक्त या झाडाचं एक फूल आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे फूल आपल्या घरी घेऊन आल्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकून आपला भाग्योदय होणार आहे. आपल्या 7 पिढ्या धन दौलतची आपल्याला कमतरता पडणार नाही. अखंड लक्ष्मीची आपल्याला प्राप्ती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मात लक्ष्मी मातेला संपत्तीची देवी मानली जाते. देवी लक्ष्मी प्रसन्न झाल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. लक्ष्मीपूजनाचा सर्वात मोठा दिवस दिवाळीत असतो, पण त्याआधी लक्ष्मीला प्रसन्न करण्याची मोठी संधी आपल्याकडे आहे, ती म्हणजे उद्या 13 एप्रिल रोजी आहे lakshmipanchami. लक्ष्मी पंचमीचे व्रत करून देवी लक्ष्मीची यथायोग्य पूजा केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. त्याचबरोबर लक्ष्मी मातेला प्रिय असणाऱ्या वस्तू जर आपण लक्ष्मी मातेला अर्पण केल्या तर त्यामुळे सुद्धा आपल्या धनाच्या देवीची भरभरून कृपाही होत असते. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार ती कोणती फुलं आहेत जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत.
देवी लक्ष्मी कमळाच्या फुलावर विराजमान असल्याने तिला कमळाचे फूल खूप आवडते. लक्ष्मी पंचमीच्या दिवशी देवी लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करावे. असे मानले जाते की ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक प्रकारची दुःख आहेत, समस्या आहेत, त्या समस्यांपासून त्यांना मार्ग हा मिळतच नसेल तर लक्ष्मी पंचमीच्या दिवशी जर आपण माता लक्ष्मीला कमळाचं फूल अर्पण केलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर माता लक्ष्मीला लाल जास्वंदाचं फूल देखील अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी पंचमीच्या दिवशी जर आपण माता लक्ष्मीला लाल जास्वंदाचं फूल अर्पण केलं तर त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्नही होत असते. त्याचबरोबर माता लक्ष्मीला पांढऱ्या कनेराचं फूलसुद्धा अतिशय प्रिय आहे. जसं जास्वंदाचं फूल प्रिय आहे तसं कनेराचं सुद्धा फूल माता लक्ष्मीला प्रिय आहे. लक्ष्मी पंचमीच्या दिवशी जर आपण तिला पांढऱ्या कनेराचं फूल अर्पण केलं तर असं म्हटलं जातं की आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. गुलाबाचे फूल अनेक देवी देवतांना प्रिय आहे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला सुद्धा गुलाबाचे फूल अतिशय प्रिय आहे. असे म्हटले जाते की देवी लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी वाढते, त्यामुळे संपत्ती देखील वाढते. गुलाबाचे फूल अर्पण केल्याने आर्थिक अडचणीतून सुटका सुद्धा मिळते. त्याचबरोबर लक्ष्मी पंचमीच्या दिवशी आपल्याला आवर्जून लक्ष्मीपूजन झाल्यानंतर माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. ह्या खिरीच्या नैवेद्यामध्ये आपल्याला आवर्जून मखाने हे टाकायचे आहेत, कारण मखाने, बत्ताशे हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तर ह्या वस्तू आहेत ज्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ह्या वस्तूंपैकी किंवा ह्या फुलांपैकी जर तुम्ही एक जरी फूल माता लक्ष्मीला अर्पण केलं लक्ष्मी पंचमीच्या दिवशी तर तुमच्यावर धनाची देवीची भरभरून कृपाही होणार आहे. आणि जर आपल्यावर धनाच्या देवीची कृपा झाली तर आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य हे राहणार नाही. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.